नुकतंच पुणे, मुंबई, पश्चिम महाराष्ट्र, बारामती, त्याचप्रकारे नागपूर, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश आणि मराठवाडा ह्या संपूर्ण दौरा केल्यानंतर जे निकाल लागले त्या निकालावरून स्पष्टपणे असं म्हणता येतं की भाजपच्या मीडियाच्या भूमिकेमुळे भाजपला फार मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे. एका बाजूला प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि सोशल मीडिया. एक काळ होता की मीडियाला एक स्टेटस होतं, मीडियाचं उपद्रव मूल्य होतं, मीडियाची उपयोगिता होती. पण प्रत्येकजण फेसबुकवाला हा प्रमुख झाल्यामुळं जो तो आपल्याच तोऱ्यात आहे आणि दुसऱ्या बाजूला जे यूट्यूबर असतील, फेसबुकवाले असतील किंवा प्रिंट मीडियाचे असतील, ज्यांची उपयोगिता आणि उपद्रव मूल्य नाही, पण ते चाटुगिरी करण्यासाठी पुढाकार घेत असल्यामुळं आणि अशा एका परिस्थितीमध्ये भाजपला फार मोठ्या प्रमाणात जो लोकसभेला फटका बसला तर त्यांच्या मीडियाच्या भूमिकामुळं. याबद्दल आपण पाहिलं असेल की मीडिया प्रवक्त्यावर जो गंभीर काही आरोप केले गेले की ज्या पद्धतीनं मीडिया हलवला गेला, चालवला गेला आणि नको त्या ठिकाणी नको तो खर्च केला गेल्याचीही चर्चा आहे, तर काही ठिकाणी आलेलं गबाळमध्येच म्हणजे मीडियापर्यंत गेलंच नाही किंवा युटिलायझेशन प्रॉपर झालंच नाही. कुठं पाटीलकी, कुठं देशमुखशाही, तर कुठं म्हणजे चव्हाणशाही, तर कुठं पवारशाही, अशा एका परिस्थितीमध्ये मीडियाला नगण्य महत्त्व दिल्यामुळं आणि मीडियासुद्धा हा म्हणावा तेवढा म्हणजे सकारात्मक न राहता कदाचित काही लोकांच्या म्हणण्यानुसार तो मुस्लिम मतदान जे अल्पसंख्याक मतदान आहे या मतदानाला कशा प्रकारे आकर्षित करावं किंवा म्हणजे आज जरी आपण पाहिलं की देश पातळीवर संविधान बचाव दिन म्हणून साजरा करण्याची वेळ जरी आली असेल तर मराठीत म्हण आहे, करणी करे तब नाही डरे, पोया बोया पेड बबूल का आंब कहाँ से आए. आणि अशा एका पद्धतीनं संविधानाच्या प्रकरणात जेवढं बोलायला जायला पाहिजे होतं तेवढं बोललं गेलं नाही आणि त्याच त्याच्याही पुढं जाऊन मीडियाला आलात या काही ठिकाणी तर काही यूट्यूबरला दोन हजार रुपये हजेरीनं ठेवलं गेलं आणि जे माणसं आपल्या आपल्या युजर आहेत, आपलं काम आहे प्रिंट मीडियामध्ये प्रिंटिंग आहे, त्या लोकाला भेटायचं नाही, बोलायचं नाही, साहेब कुठं आहेत, मीटिंगमध्ये आहेत, साहेब कुठं आहेत, वर आहेत, साहेब कुठं आहेत, बाहेर गेलेत, अशा प्रकारच्या परिस्थितीमुळं ज्या बाजूला एका बाजूला पी आर ओ हा जनसंपर्क अधिकारी ज्याने संपर्क ठेवायला पाहिजे, जन धन नाही तर नाही जनसंपर्क हा ठेवला गेला पाहिजे आणि धन बी नाही आणि जन बी नाही तर किमान मनाचा तरी संपर्क असला गेला पाहिजे. आम्ही परवा दोन दिवस पुणे, मुंबई त्या ठिकाणी मोरवाड, जेजुरी तसंच वेगवेगळ्या भागात मुंबईमध्ये फिरत असताना सुद्धा अनेक काही ज्येष्ठ पत्रकार एका बाजूला पत्रकारांच्याच भूमिका या एन डी टी व्हीमधून ए बी पीमध्ये, ए बी पीमधून पुढारीमध्ये, पुढारीमधून तिकडं, तिकडून तिकडं, तिकडून तिकडं, कोण कुणीकडं आहे, जसं नेत्याची अवस्था आहे, कोणता नेता कोणता पक्षात आहे हे कळत नाही, तशाच प्रकारची अवस्था झालेली आहे. आणि दुर्दैवानं म्हणजे एका बाजूला मीडियाचं महत्त्व वाढत असताना म्हणजे बऱ्याच नेत्यांनी आपापले पेपर काढले, वर्तमानपत्र दैनिक काढले, पक्षानं दैनिक काढले आणि याही पुढे जाऊन मीडियातली काही चांगली माणसं की अगोदरच्या काळात <coughs> म्हणजे आमचे लातूरचे देशमुख हे म्हणजे आपल्या यांच्याकडं माजी मुख्यमंत्री डी एफ म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्याकडं होते, आता नवनाथ बन आहेत, पण यांना नामधारी फक्त घ्यायचं आणि आपला आपला सोशल मीडिया, आपला आपला ट्विटर, आपला आपलं फेसबुक हे ते मग्न आहेत. आणि त्यामुळं दुसऱ्या बाजूला मीडियाचा जो समन्वय असला पाहिजे आणि दुसऱ्या बाजूला रेडीमेड बातम्या, निवडणुकीच्या काळात पेड न्यूज ज्याला म्हणतात तर पेड न्यूज नाही, पण त्याच बातम्या कटछट करून देण्याचा प्रकार म्हणजे समन्वयाचा प्रचंड अभाव जा निर्माण झालेला आहे. आणि याचा फटका फार मोठा फटका हा मग अल्पसंख्याकाची मतं असेल, मतदाराची जागृती असेल, मागासवर्गीयाची मतं असेल, जरांगे फॅक्टर असेल, कोण कोणासाठी का बोलावं? कारण भाजपा <coughs> बहुसंख्य आमदार, बहुसंख्य मंत्री, बहुसंख्य नेते <coughs> हे आपल्या आपल्या तोऱ्यात आणि आपापल्या ह्याच्यात असल्यामुळं कोण कोणाला गळ्याला गिरायला तयार नाही. <coughs> टोळ्यासारखं राजकारण चाललेलं आहे आणि कार्यकर्ते आमदाराचे सुद्धा कामं होत नाहीत. आणि अशा एका परिस्थितीत कोणतरी एक महा जगद्गुरु येतो, तळतळाट लागला म्हणतो, अरे तळतळाट तर अगोदर बंडखोरी पाठीत खंजीर उद्धव ठाकरेंनी खुपसली ना. दुसऱ्या बाजूला लोकाला देवेंद्र फडणवीस किंवा भाजपविषयी जरी सहानुभूती असली तरी परंतु त्यांचं वागणं आणि बोलणं, आता वाढदिवस दोन दिवसावर आहेत, एक पत्रक काढतात माझ्या वाढदिवसानिमित्त कुणीही वर्तमानपत्राला जाहिराती देऊ नये, होल्डिंग लावू नये, तर पक्षाकडे फंड जमा करावा. पत्रकाराचा मात्र अख्खा कंड जिरायची पाळी आल्या ह्यांच्या मागं मागं फिरून फिरून. आणि अशा एका परिस्थितीमध्ये भाजपला जे नव्याने महाराष्ट्राचे निरीक्ष प्रमुख झालेले आहेत, जे रेल्वे मंत्री आणि दुसरे मंत्री यादव हे दोघं जण आता हे काय भूमिका घेतात आणि असलेली माणसं एसी मध्ये बसून रुबाब करणार का? या प्रवक्त्यांना वाटतंय एवढ्या एका मोठ्या सत्ताधारी पक्ष मोदी साहेबाबरोबरचे आम्ही, फडणवीस साहेबाबरोबरचे आम्ही, आमच्यात काय आहे कमी? आणि अशा एका परिस्थितीमध्ये भाजपची भूमिका जर नाही बदलली, फक्त कागदी मेळ आणि हातात खेळ, म्हणजे एक निवड मिरवणूक निघाली होती, आमचे मित्र म्हणत होते की इकडं भारतीय जनता पार्टीचा इकडं विजय असो म्हणण्याच्या ऐवजी केळ घ्या केळ, केळ घ्या केळ अशा प्रकारच्या घोषणा चालू होत्या. एकंदरीत या निवडणुकीत भाजप ही जर व्यवस्थित नाही वागली तर आणखीन फार मोठा फटका, कारण इस घर को आग लगी इस घर के चिराग से लातूर सारख्या काही लोकसभेच्या जागा ह्या स्थानिक नेतृत्वामुळं ज्याने उमेदवारी आणली, एक आजारी पडले तर दुसरे फिरकलेच नाहीत, तर तिसऱ्यांनी मी उमेदवारी आणली नाही आणि आमच्या जगाच्या पाठीवर आता एवढा चांगला माणूस म्हणून ज्यांचा नाव लौकिक होता शृंगारे, हे पडले की निकाल लागायच्या अगोदरच गेले. यामुळं पक्षाची प्रतिमा, नेत्याची प्रतिमा आणि दुसरी बाजू जर त्यांचा विचार केला तर त्यांना जर कोणी शिव्या देणार असेल, त्यांना जर कोणी वाईट वागवणार असेल तर त्यांना कशाला थांबावं वाटेल? नसेल की भीती वाटते कुठे एखादा लोकप्रतिनिधी उमेदवार हा आत्महत्या करतो की काय, की गोळीबार करतो की काय. पण एकंदरीत सगळ्यांनीच मीडियाने चिंतन करायची वेळ आहे, लोकप्रतिनिधींनी चिंतन करायची वेळ आहे. आता पंकजाताईला आमदार केलेला आहे, आता मंत्री होतात का, त्यांच्या सभा कशा, आणि मराठा वर्सेस ओबीसी हा वाद कुण्या टोकाला जातोय हे मात्र गुलदस्त्यात आहे. एकंदरीत भाजपचं मीडियाबद्दलचं धोरण हे भाजपाला मारक ठरतंय की काय अशी भीती वाटते. मित्र हो, मराठवाडा नेता सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.